रामचंद्र वनवासाला निघाले त्यावेळेला कौशल्याचा भाव आलेला आहे. मुलाबद्दल आईच्या अंतकरणामध्ये कसा भाव असतो संत एकनाथ महाराज सांगतात, फार गोड भाव आहे. रघुनंदन पायी गेला गेला, रघुनंदन पायी गेला. कौशल्या माता सांगते, माझा राघव, माझा रघु पायी गेलाय. रघुनंदन पायी गेला, रथ का रे अनिला, रथ का रे अनिला, रघुनंदन पायी गेला गेला, रघुनंदन पायी गेला. माझा राघव, माझा राम पायी गेला आणि तू आता का रथ आणलेला आहे? आईच्या अंतकरणातला भाव ऐका. सूर्यवंशी दिनकरा, सूर्यवंशी दिनकरा, तापू नको रे भास्करा, तापू नको रे भास्करा, रघुनंदन पायी गेला. हे सूर्यनारायणा, अरे माझा श्रीराम, माझा राम, माझा बाळ पायी गेलेला आहे, तू तापू नको बाबा. सूर्यवंशी दिनकरा, तापू नको रे भास्करा, रघुनंदन पायी गेला. आता पृथ्वीला प्रार्थना केली, आओ धरणी माय पयनी, आओ धरणी माय पयनी, सांभाळी सांभाळी कोदंड पाणी, कोदंड पाणी, रघुनंदन पायी गेला गेला, रघुनंदन पायी गेला. केवढा भाव आहे अंतकरणामध्ये. माता कौशल्या सूर्यनारायणाला विनंती करते, पृथ्वीला विनंती करते, हे धरणी माता, माझ्या राघवाचा सांभाळ कर बरं तू, माझा राघव पायी गेलेला आहे. हे सूर्यनारायणा, तुझ्याकडे जी आग ओकण्याची ताकद आहे बाबा, ती कमी कर, तापू नको. माझा राघव, माझा राम पायी गेलेला आहे. हे आईच्या अंतकरणातला भाव आहे. तसं भगवान परमात्मा, जसं आई लेकराबद्दल आईच्या अंतकरणात भाव आहे, तसा भक्तवत्सल भगवान परमात्मा. म्हणून तुका म्हणे तुझं विरहित आणि कोण करील माझे हित.